नामनिर्देशनपत्रातील माहितीसोबत संकेतस्थळावर कागदपत्र अपलोड करण्याची आवश्यकता नाही. शनिवार दिनांक 15 रोजी देखील नामनिर्देशनपत्र स्वीकारणार. नगर परिषदा व नगरपंचायतीच्या निवडणुकांकरिता संकेतस्थळावर फक्त नामनिर्देशनपत्र व शपथपत्रातीलच माहिती भरणं आवश्यक आहे. त्यासोबत कोणतीही कागदपत्रे सादर अपलोड करण्याची आवश्यकता नाही. संकेतस्थळावर संपूर्ण माहिती भरलेल्या नामनिर्देशनपत्राची आणि शपथपत्राची छापील प्रत प्रिंट आउट घेऊन व त्यावर सही करून आवश्यक कागदपत्रांसह तो संपूर्ण संच संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे विहित मुदतीत जमा करणे आवश्यक आहे, असे स्पष्टीकरण राज्य निवडणूक आयोगाने केलं आहे. राज्यातील 246 नगरपरिषदा व 42 नगरपंचायतींच्या सदस्यपदासाठी आणि थेट अध्यक्षपदांच्या सार्वत्रिक निवडणुकांकरिता नामनिर्देशनपत्र दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. त्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने mahasecelect.in हे संकेतस्थळ विकसित केलं आहे. त्यावर नोंदणी करून नगरपरिषद व नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी उमेदवारांना नामनिर्देशनपत्र आणि शपथपत्रातील माहिती भरणं आवश्यक आहे. परिपूर्ण माहिती भरल्यानंतर संकेतस्थळावरून त्याची मुद्रित प्रत प्रिंट आउट काढून त्यावर उमेदवाराची स्वतःची व सूचकांची स्वाक्षरी करणं आवश्यक आहे. त्यानंतर त्या मूळ प्रतीसह अन्य आवश्यक कागदपत्रांचा, उदाहरणार्थ नगरपरिषद, नगरपंचायतीचे नादेय प्रमाणपत्र, शौचालय वापराबाबतचे प्रमाणपत्र किंवा स्वयंघोषणापत्र, निवडणुकीसाठी बँक खात्याचा तपशील, राखीव जागांवरील उमेदवार असल्यास जात प्रमाणपत्र, पक्षाचा उमेदवार असल्यास जोडपत्र 1 किंवा जोडपत्र 2 इत्यादी. संपूर्ण संच विहित मुदतीत संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल करणं बंधनकारक आहे. इच्छुक उमेदवारांना नोंदणीसाठी सुरुवातीपासून सुरू केलेले संकेतस्थळ 17 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत 24 तास सुरू असेल. तोपर्यंत त्यावर इच्छुक उमेदवारांना कोणत्याही वेळी नोंदणी करता येते व नोंदणी करताना तयार केलेला लॉगिन ID व पासवर्ड आपल्याकडे जपून ठेवावा लागतो, कारण नामनिर्देशनपत्र आणि शपथपत्रातील माहिती भरण्यासाठी ते आवश्यक असते. सही केलेल्या प्रिंटआउटसह आवश्यक त्या संपूर्ण कागदपत्रांचा संच संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला विहित मुदतीत म्हणजे 17 नोव्हेंबर 2025 पर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत सादर करणं आवश्यक आहे. सर्व कागदपत्रांसह नामनिर्देशनपत्र शनिवारी 15 नोव्हेंबर 2025 सुट्टीच्या दिवशीसुद्धा स्वीकारण्यात यावे, अशा सूचना सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. मात्र रविवार दिनांक 16 रोजी ते स्वीकारण्यात येणार नाहीत. इच्छुक उमेदवारांना आवश्यक कागदपत्रे उपलब्ध करून देण्याचेही निर्देश सर्व नगरपरिषदा व नगरपंचायतींना देण्यात आले आहेत, असे राज्य निवडणूक आयोगाने प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं आहे.